तालुक्यातील आश्रमशाळेत शौचालयासाठी गेलेल्या विद्यार्थ्यावर बिबट्यानं हल्ला करून ठार केल्याची घटना गुरुवारी सकाळी सहाच्या सुमारास घडली आहे. आज मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी लोय आश्रमशाळेत जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजप राष्ट्रीय प्रवक्ता तथा माजी खासदार डॉक्टर हिना गावित, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र माळी तसेच वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आश्रमशाळेतील सुरक्षेबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. बिबट्याचा तसेच हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्यांच्या परिवाराला शासनाकडून मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. यापुढे अशा प्रकारच्या घटना घडायला नको यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचना डॉक्टर गावित यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
मी लोह आश्रमशाळेवर <clears throat> प्राण्याने एका मुलाला त्या ठिकाणी बाईट केला आणि तो मुलगा इथे मृत्युमुखी पडलेला आहे. कशाने बाईट झाला काय वगैरे थोडंसं जरी संशयास्पद असेल तरी पोस्टमार्टमचा रिपोर्ट निश्चितपणानं आपल्याला मिळेल आणि त्या पद्धतीनं त्या मुलाच्या वडिलांना त्याचं काय मुलगा तर भरून देता येत नाही, पण त्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करते त्या पद्धतीने त्यांना मदत करू. आणि हे करत असताना यापुढे अशा घटना घडणार नाही याच्यासाठी आम्ही काळजी घेतो आहे. इथले वसतिगृह दोन महिन्यामध्ये पूर्ण होतील, त्यामुळे इथे प्रो मुलांना चांगलं प्रोटेक्शन होईल. परंतु ते पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोटेक्शन मिळेल, रात्रीच्या वेळेला अशा घटना घडणार नाही याच्यासाठी निश्चितपणानं काळजी घेण्याचे आम्ही आदेश देतो आहोत आणि त्यामुळे इथलं मुलांचं प्रोटेक्शन होऊ शकेल. आणि जे काही मुलाच्या वडिलांना मदतीचा हात द्यायचा आहे शासनाकडून, तो निश्चितपणानं या आठ दिवसामध्ये त्यांना दिला जाईल.